हम्म.
कशाला बोलवलंस? सांग लवकर, मला काम आहे.
का कुणी वाट पाहतोय का?
तुझ्या याच गोष्टीमुळे मी परेशान झालेले आहे. तुला भेटण्याची पण इच्छा होत नाही माझी.
आयुष्यात दुसरा आल्यावर काहीतरी चुकले. रेडी? आयुष्यात दुसऱ्याने एंट्री केली असेल ना, माझी गरज काय आता तुला?
मी म्हणणार आहे का तुम्ही म्हणणार आहेत ना?
मी मी म्हणणार आहे हा. काय इच्छा आहे तुझी?
माझी फक्त एकच इच्छा आहे, तू मला सोडून दे.
जा, दिलं तुला सोडून, कर तुझी इच्छा पूर्ण. जा, दिलं तुला सोडून, कर तुझी इच्छा पूर्ण. काय वाजलं ते?
मोबाईल.
बरं राहू दे, राहू दे, चालू राहू दे. जा, दिलं तुला सोडून, कर तुझी इच्छा पूर्ण.
काय म्हणायचं?
मी म्हणलं आयुष्यात दुसऱ्याने एंट्री केली असेल ना, आता माझी गरज नसेल. हं. आयुष्यात दुसऱ्याने एंट्री केली असेल ना, आता माझी गरज नसेल. आता माझी काय गरज असणार? हा. चालू राहते, चालू राहते. आयुष्यात दुसऱ्याने एंट्री केली असेल ना, आता माझी काय गरज पडणार आहे? डन म्हणतो.
मागं जाऊ का?
इकडे जायचं.
बर. हे बघ, तुला काय समजायचंय ना ते तू समज. मी चालले.